रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या प्राण्याला आमच्या इकडे पैसा असं म्हणतात. किती मस्त प्रकारे हे गोल गोल पैशावानी होऊन बसलेले आहे, तुम्ही पाहू शकता. काही खतरा महसूस झाला की त्याला तसं गोल होऊन बसत असतात मित्रांनो. यायला हजार दीड हजार पाय असतात एका एका प्राण्याला, तुम्ही पाहू शकता किती मस्त प्रकारे चालेत. आणि जर मित्रांनो याला आपण असा हात लावला ना तर पैशावानी गोल होऊन बसतात, म्हणून याला पैसा प्राणी असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा पैशाचा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्ही हे पण मला सांगा. जर मित्रांनो तुम्ही आमच्या आम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला आशा करतो तुम्हाला आजचा हा पण ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर पाहू शकता कशा प्रकारे हे निघून चाललेत. आणि याला जर असं तुम्ही हात लावला ना तर गोल पैशावानी होऊन बसायला वेळच लागत नाही. किती नेचरनं याला बेस्ट प्रकारे बनवलेलं आहे, कारण की हा तोंड मधामध्ये खुपसून गोल होऊन बसतो. आणि याला किती सारी पाये वगैरे आहे तुम्ही पाहू शकता. आणि किती भारी याची डिझाईन देखील वाटत आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, ताकी आमचे असेच रोज नवनवीन रोज काही ना काहीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया मग मित्रांनो अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आशा करतो तुम्हाला आजचा हा व्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. बाय मित्रांनो.